विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे महात्मा ज्योतिबा फुले या संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या विविध योजना संदर्भातला. आजचा जो व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे, तर जो व्हिडिओ भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील बेरोजगार युवक युवतींना केंद्रीय लोकसेवा आयोगाची जी यू पी एस सी परीक्षा आहे, तर ह्या यू पी एस सी परीक्षेचे पूर्व प्रशिक्षण देण्यासाठी महाज्योतीने ही नवीन योजना आणलेली आहे. आता कोण कोण विद्यार्थी या गोष्टीसाठी इलिजिबल आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे, प्रशिक्षण किती दिवसांचं असणार आहे, स्टायपेंड मिळणार का, किती मिळणार, या सगळ्या गोष्टींची जी काही चर्चा आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, पात्रता काय आहे ते आपण बघूया. तर पहिली पात्रता आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. दुसरं, विद्यार्थी हा भटक्या जमाती या प्रवर्गातील म्हणजेच एन टी सी या प्रवर्गातील तो असावा आणि धनगर समाजातील तो विद्यार्थी असायला हवा. तो नॉन क्रिमिलेयर गटात मोडायला हवा. त्यानंतर पदवी परीक्षेमध्ये साठ टक्के उत्तीर्ण त्यांनी केले पाहिजे. मित्रांनो, याच्यावर काही विद्यार्थ्यांचा आक्षेप आहे, तर हा जो क्रायटेरिया आहे साठ टक्क्यांचा, तर हे फ्लेक्झिबल असू शकतं. कदाचित गव्हर्नमेंट याच्यावर डिसिजन घेऊन जो क्रायटेरिया आहे तो अजून खाली आणू शकतात, पण सध्या त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये साठ टक्क्यांचा क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर आधीच जर एखाद्या योजनेचा विद्यार्थ्यांनी फायदा घेतला असेल तर ते विद्यार्थी याच्यासाठी एलिजिबल नाही आहे, तर विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. त्याचनंतर सारथी नावाची जी संस्था आहे, सारथीच्या योजनेच्या अंतर्गत एखादा क्लास विद्यार्थ्यांनी केला असेल तर ते विद्यार्थीसुद्धा याला एलिजिबल नाहीत. आता निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे ते आपण बघूया. तर एक सी ई टी जी यू पी एस सी पूर्वपरीक्षेच्या धर्तीवरच असणार आहे. अपडेटेड जो सिलेबस आहे त्या सिलेबसच्या बेसवरच एक सी ई टी घेतली जाणार आहे. त्या सी ई टीमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांची निवड केली जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये एजसुद्धा त्यांनी दिलेला आहे की विद्यार्थ्याचे वय जे आहे ते कमीत कमी एकवीस वर्ष व जास्तीत जास्त तेहतीस वर्ष असायला हवे आणि एखादा दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याचं वय पस्तीस असलं पाहिजे. आता निवड प्रक्रिया कशी असणार आहे तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्याची लिंकसुद्धा महाज्योतीच्या वेबसाईटवर आहे. त्या अर्जांची छाननी किंवा तपासणी केल्यानंतर, अ, महाज्योती तुम्हाला परीक्षेसाठी एलिजिबल करून त्यांच्या याद्या प्रसिद्ध करतील आणि तुमचं नाव त्या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही परीक्षा देऊ शकणार आहात.
यू पी एस सीच्या धर्तीवरच ही परीक्षा असणार आहे पूर्वपरीक्षेच्या, त्याच्यामुळे सिलेबस ते देतील त्या पद्धतीने तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे. चाळणी परीक्षेमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय होतील तर अशा विद्यार्थ्यांची मेरिटनुसार सिलेक्शन केलं जाणार आहे आणि मग फायनल या प्रशिक्षणासाठी जॉईन केलं जाणार आहे. आता प्रशिक्षणाचे स्वरूप कसं आहे तेही आपण बघूया. तर अपडेटेड जो यू पी एस सीचा सिलेबस आहे त्या सिलेबसवरच तुमची ही परीक्षा घेतली जाणार आहे किंवा सी ई टी घेतली जाणार आहे. अकरा महिन्यांचं कोचिंग मोफत अनिवासी हे महाज्योतीकडून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर सर्व जे कोचिंग आहे हे ऑफलाईन पद्धतीने म्हणजे फिजिकल तुम्हाला क्लासरूममध्ये बसून हे सगळं कोचिंग घ्यायचं आहे. सेवन्टी फाईव्ह पर्सेंट जर तुमची अटेंडन्स असेल तर तुम्हाला दर महिन्याला दहा हजार रुपये स्टायपेंड किंवा विद्यावेतन मिळणार आहे आणि बारा हजार रुपये तुम्हाला एक वेळेचा निधी दिला जाणार आहे. समजा तुम्ही क्लासला जॉईन करण्याच्या आधी जी पूर्वतयारी तुम्हाला करायची आहे, हॉस्टेल बघणं किंवा रूम बघणं किंवा खाण्यापिण्याचा जो काही खर्च आहे तुम्हाला या बारा हजारातून करायचा आहे. आता समांतर आरक्षण, ज्या काही जागा यू पी एस सी सांगेल त्या त्याच्यामध्ये काही क्रायटेरिया, काही रिझर्वेशन त्यांनी ठेवलेले आहे. तर महिलांसाठी तीस टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर चार टक्के जागा दिव्यांगांसाठी आहे आणि एक टक्के जागा ज्या आहे अनाथ बालक जे असणार आहेत तर त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. आता कागदपत्र काय काय लागणार आहे तेही आपण बघूया. तर सगळ्यात आधी आधार कार्ड तुमचं असायला हवं, जात प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी दाखला, त्यानंतर नॉन क्रिमिनल आणि साठ टक्क्यांचं गुणपत्रक किंवा त्याला आपण रिझल्ट म्हणू. आता साठ टक्क्यांचं तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तो क्रायटेरिया कदाचित बदलू शकतो, पण सध्या त्याच्यामध्ये साठ टक्क्यांचा क्रायटेरिया आहे. आता अटी आणि शर्ती महाज्योतीच्या काय आहे तेही बघूया. तर याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ही अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. त्याच्या आत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे आणि जे डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहे ते व्यवस्थित स्कॅन करून त्यांना पाठवायचे आहे. चुकीची माहिती जर विद्यार्थ्यांनी भरली असेल तर असे फॉर्म महाज्योती कॅन्सल करेल किंवा त्यांच्यावर कारवाई देखील करू शकणार आहे. आधीच जर सारथीच्या एखाद्या योजनेचा फायदा घेतला असेल तर असे विद्यार्थी याच्यामध्ये एलिजिबल नाही आहेत. तुमचं जे काही आधार कार्ड आहे हे आधार कार्ड तुमच्या बँकेसोबत लिंक करणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जर काही टेक्निकल इश्यू आला तर त्याच्यासाठी सुद्धा एक हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेला आहे, तो नंबरसुद्धा नोट डाऊन करून ठेवा. Zero seven one two two eight seven zero one two zero आणि ऑब्लिक दुसरा नंबर तोच असणार आहे, फक्त पुढे वीसच्या ऐवजी एकवीस तुम्हाला डायल करायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यू पी एस सीचं जे कोचिंग आहे ते तुम्हाला गोल्डन अपॉर्च्युनिटी महाज्योतीने दिलेली आहे, ते या संधीचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.